जो शेतकरी कोरड्या जमिनीला छातीचा घाम पाजतो, जो ऊन, वादळ, पावसात जीवाचं रान करून जगतो, जेवढं पेरलं त्यापेक्षा दुप्पट संघर्ष पिकवतो, नुकसान झालं म्हणून सरकारच्या दारात चार दिवस पाय ताटकाव ताटकळत उभा राहतो, फक्त एक छोट्याशा मदतीच्या आशेवर. आणि त्या शेतकऱ्याच्या हक्काच्या मदतीला नजर ठेवून बसलेला हा तालुका उत्तर तालुका कृषी अधिकारी. कायद्याने मदत द्यायची, पण पोटातल्या लोभापायी लाच मागायची. शेतकरी आबाळाकडे अपेक्षेने पाहतो आणि हा अधिकारी मात्र टेबलाखालून येणाऱ्या बंडलकडे पाहतो. ज्याच्या खुर्चीत शेतकऱ्याच्या दुःखाची जबाबदारी आहे, तोच आठ हजाराची लाच मागून शेतकऱ्याला लुटत बसतोय. पण आज त्याच टेबलावर जिथे लाच घ्यायला हात पुढे केला, तिथेच अँटी करप्शनने बेड्या पुढे केल्या. मित्र हो, पाहूया उत्तर सोलापूर तालुक्यातील कृषी विभागातील हे सविस्तर वृत्त. होय, आठ हजाराची लाच स्वीकारताना तालुका कृषी अधिकारी धनंजय सुभाष सेटे यांना अँटी करप्शनच्या पथकाने थेट कार्यालयातच पकडला. शेतकऱ्यांना सरकारकडून मिळणाऱ्या कृषी अवजारासाठी म्हणजे मदतीसाठी पण अनुमती द्यायची असेल तर नगदी लाच हीच पूर्वअट केली जाते. दहा हजाराची मागणी तडजोड करून आठ हजारावर आणि मग तक्रार, पडताळणी आणि शेवटी रंगेहात पकड. मित्रो, कृषी विभाग म्हणजे शेतकऱ्यांचा आधार. त्याच विभागात अशी लाचलुचपत. शेतकऱ्यांच्या हक्कांच्या योजना, त्यांचे अनुदान, सरकारी मदत आणि त्या सगळ्यावर पहा पहारा देणाराच अधिकारी जर पैशाचा भोकेलेला असेल तर शेतकरी कुठे जाणार? आज उत्तर सोलापूर तालुका कृषी कार्यालयाच्या अंतर्गत व इतर शेतकऱ्यांच्या तोंडून एकच वाक्य फिरतंय, लाच घेताना पकडला गेला. पण अशी किती कित्येक जणांचे हात अजूनही रंगलेले आहेत. आज प्रश्न फक्त एका अधिकाऱ्याचा नाही, प्रश्न आहे व्यवस्थेचा. किती दिवस शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या या पद्धती चालणार? अर्ज, मंजुरी, तपासणी, प्रत्येक टप्प्यावर पैसे मागणारे हे मध्यरात्रीचे मालक कोणाच्या आशीर्वादावर चालतात? आणि सर्वात मोठा प्रश्न, जे रंगेहात पकडले गेले ते तर उघड झाले, पण अजून जे सावलीत बसलेत त्यांच्यावर कारवाई कधी होणार? शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि त्या कण्याला रोज त्रास देणारे हे भ्रष्ट अधिकारी मोकाट फिरणार नाही. लोकांना आवाज आता उठवायचा आहे आणि लोक आवाज उठू लागलेत.
मित्र हो, लोकविकास न्यूज सांगते, एक शेटे पकडला, पण अजूनही किती चेहरे उघडायचे बाकी आहेत. उत्तर सोलापूर कृषी कार्यालयातील लाचलुचपत आता झाकून ठेवता येणार नाही. येत्या दिवसात आम्ही इथल्या इतर तक्रारी, इतर व्यवहार, इतर अनियमितता देखील उघड करणार आहोत. कारण शेतकऱ्याच्या हक्कांच्या लढाईत लोकविकास न्यूज तुमच्या पाठीशी कायम आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने पिकाला कीड लागावी तशी उत्तर सोलापूर कृषी विभागाला धनंजय शेटे यांच्या मार्फत एक कीड लागली होती, पण सुजाण शेतकरी वर्गाने किडीची फवारणी करून एक जबरदस्त प्रादुर्भाव नष्ट केला. हे फक्त एका अधिकाऱ्याचं पकडणं नाही, हा शेतकऱ्यांचा आवाजाचा विजय आहे. आणि जर कुणी अजूनही लाच नावाचं विष पसरवत असेल तर लोकविकास न्यूज तेही उघड करणार करणारच. मी विशाल ताटे, लोकविकास न्यूज, शेतकऱ्यांसाठी, सत्यासाठी आणि लढ्यांसाठी. मित्र हो, तुमच्या हक्काचं व्यासपीठ, तुमच्या हक्कासाठी लढणारे लोकविकास न्यूज. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.